रुपयाचे पैलवान कपडे काढा. सुजय विजय होऊन गेला ना अजय भुसनर आला. अजय भुसनर जांभूरचा, हनुमंतरावजी भुसनर साहेबांचा चिरंजीव आणि स्वप्नील केदार आष्टीचा, मोहोळ तालुक्यातला आणि सन्मान्य हनुमंतराव भुसनर साहेबांचं इथे आगमन झालेला आहे. राजवाडी कारखान्याचे सुरक्षा अधिकारी, त्यांची दोन मुलं, पैलवान भीमराव भुसनर. 1000 रुपयाची अजय भुसनर आहे की का आताच बुकारी. अजय भुसनर नंबर 2 आणि स्वप्नील केदार. पैलवान ओम देवकाते हात वरती आणि संजय शिंदे लागली की होती आतमध्ये देवकोत्याची शिंदेची. 1200 रुपयाची 4 नंबर कुस्ती लागते. पैलवान अक्षय चव्हाण हात वरती. 1200ची 4 नंबर केशव बिचुकले गाराकोल्याचा, अण्णा गायकवाडचा पदारी पृथ्वीराज देवकर, खेळबोशाचा रामा देवकरचा पुतण्या आणि पट्टा. अभिमान मगर तात्या, पुनश्च एकदा स्वागत आहे तात्या आपलं. भीमराव भुसनर आपलं स्वागत आहे. हनुमंत भुसनर महाराज आपलं स्वागत आहे. अभिमान तात्या, आवाज येतोय का तिकडं? आवाज येतोय का? ओके. खडके महाराज आपलं स्वागत होत. खडके महाराजांना विनंती समोर यावं. माऊली प्रधान स्वागत करा मुख्यमंत्री. हाताचा गौरव. शबास, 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 शबास. अजय भोसलाने कब्जा घेतलेला आहे. हो हो हो. बोल बोल. अभिमान तात्या मगर आणि खडके महाराज 3000 रुपयाची पैलवान या 3000 रुपये, 1500ची, 2000ची. चला शोभराज पुजारी, शिव जाधव, सुमित गोसावी, सुमित माने, शिवराज चौधरी, आदित्य घाटे, समाधान जाधव, किरण खत्री, ऋषिकेश गांधी, विशाल स्वप्नील.
अक्षय होडकर, बालाजी जाधव, नितीन मोठे आणि महेश काळे, अजय शिंदे आणि सचिन मंडले. चला, 1200 रुपयाची 8 नंबर कुस्ती लागते. 9 नंबर पैलवान गणेश अवतारे, ऐका, खवासपूर भारत भोसलेंचा पट्टा आणि करण पवार, भीमराव भोसले, अजय भोसले आणि सुजय भोसलेचे वडील यांच्यातर्फे मला कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपये दिलेले आहेत.
ए, थांब, मोबाईल आहे.
सुजय भोसलेला विश्वास बनगर महाराष्ट्र चॅम्पियन यांच्यातर्फे 100 रुपये आणि मला विश्वास बनगर पैलवानांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. जयसिंग बनगर पैलवानचे चुलते. 1200 रुपयाची 8 नंबरची कुस्ती लागते. पैलवान जयदीप पवार खेडबोशियाचा, रामा देवकर वस्ताचा पट्टा सुगाव तालीम आणि विजय बोडरे, विजय खवासपूर भारत भोसलेंचा पट्टा येतो. एक कुस्ती उत्कृष्ट आली. सुधीर चव्हाण जिथं कुस्तीला पंच आहे ती आजच्या मैदानमधली स्टार कुस्ती आहे. शाळेत विद्यार्थी 100 असतात, त्यातला एखादाच कलेक्टर असतो. हे सुजय, हे विश्वास बनकर पैलवानांनी बक्षीस दिले. पंच म्हणून हनुमंत कदम. चला चला, ती कुस्ती बघा. लाल लांगेचा जयदीप पवार आणि हिरव्या लांगेचा पैलवान अक्षय बोडरे, विजय बोडरे. इकडे अजय भुसनर एक चार डावावरती विजय झालेला आणि अतिशय चांगला.